दरम्यान उद्धव ठाकरे आणि संजय राऊत जशी मोदींवर टीका करतात तशी कधी वैयक्तिक मी टीका केलेली नाही असंही राज ठाकरे यावेळी म्हणाले. तसंच मी मोदींच्या भूमिकेला विरोध करत असताना तेव्हा खिशातले राजीनामे का काढले नाहीत, तेव्हा तुम्ही सत्तेचा मलिदा चाटत बसले होते, अशीही टीका राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे.
आज उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ज्या प्रकारची टीका आज नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षावरती करतायत तशी माझी टीका नव्हती. मला काही नको होतं. मला मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून मी विरोध नाही केला, मला भूमिका पटली नाही म्हणून मी विरोध केला. आज हे विरोधामध्ये बोलतायत, मग ज्यावेळेला मी बोलत होतो त्यावेळेला खिशातले राजीनामे बाहेर काढून माझ्याबरोबर का नाही आलात? त्यावेळेला सत्तेत मिळणारा मलिदा चाटत बसले होते ना.